नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi YouTube चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपणास माहितीच आहे की तपासणी ही सुरू आहे. तर ही तपासणी झाल्यानंतर जो शासन निर्णय निघणार आहे त्या शासन निर्णयासोबत ज्या अघोषित शाळा आहेत तर त्यांचीसुद्धा म्हणजे त्यामध्ये ज्या शाळा पात्र ठरणार आहेत त्यांचीसुद्धा यादी ही लागणार असल्याची बातमी ही समोर येत आहे. तसेच मित्रांनो, यानंतर मुंबईची वेतन अनुदान तपासणी ही 8 जानेवारीपर्यंत होणार आहे. परंतु तपासणी झाली तर यानंतर शासन निर्णय हा कधी निर्गमित होणार याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि जर आपणास हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला आणि आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा मित्रांनो, जेणेकरून विना अनुदानित शाळा संबंधित, शिक्षकांसंबंधित, विद्यार्थ्यांसंबंधित तसेच शासन निर्णय किंवा मंत्रिमंडळ निर्णय याबद्दल कुठलीही माहिती हवी असेल तर ती आपणास त्वरित मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आता जी ठळक बातमी जी समोर येत आहे ती म्हणजेच ज्या घोषित शाळा आहेत त्यांच्यासोबतच ज्या अघोषित शाळा आहेत ज्यांना अजूनपर्यंत अनुदान हे निर्गमित झालेले नाही किंवा त्या शाळा ज्या आहेत त्या अजूनपर्यंत पात्र ठरलेल्या नाहीत, तर अशा शाळांचे सुद्धा यामध्ये म्हणजे ज्या तपासणीचा अहवाल येणार आहे तर त्या तपासणी झालेल्या शाळांसोबतच ज्या अघोषित शाळा आहेत तर त्यांचीसुद्धा यादी ही लागणार असल्याची माहिती समोर येत आहेत. म्हणजे त्या ज्यामध्ये ज्या शाळा पात्र आहेत किंवा अपात्र आहेत अशा शाळांची यादीसुद्धा ही लागणार असल्याची माहिती समोर येत आहे. परंतु हा शासन निर्णय कधीपर्यंत निर्गमित होणार? तर मित्रांनो, आता आपणास माहितीच आहे की मुंबईची वेतन अनुदान तपासणी जी आहे ती 8 जानेवारीपर्यंत होणार आहे. त्यामध्ये मुंबईच्या संपूर्ण भागाची तपासणी ही 8 जानेवारीपर्यंत किंवा 8 जानेवारीपर्यंत झाली तर ठीक, किंवा त्यासमोर पुन्हा म्हणजेच पुढील आठवडा हा जाणार आहे. तर या पूर्ण आठवड्यामध्ये म्हणजेच 15 तारीखपर्यंत समजून चालू आपण. तर मित्रांनो, या महिन्याच्या शेवटपर्यंत किंवा फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला अनुदान वेतन अनुदान GR म्हणजेच ज्यामध्ये वेतन हे दिले जाणार असल्याची माहिती ही समोर येत आहे. जर वेतन अनुदान जर मिळाले मित्रांनो तर येणाऱ्या मार्च महिन्यापर्यंत आपल्या खात्यामध्ये नोव्हेंबरपासूनचा मार्च महिन्यापर्यंत किंवा फेब्रुवारीपर्यंतचा जो वेतन आहे ते हे येऊ शकते. आणि त्याचसोबत मित्रांनो, ज्या अघोषित शाळा आहेत त्यांना घोषित करण्यासंदर्भातला जो शासन निर्णय आहे तो एकत्रितपणे म्हणजेच ज्या अगोदरी घोषित आहेत त्यांचासुद्धा आणि ज्या आता घोषित होणार आहेत म्हणजे ज्या आतापर्यंत अघोषित आहेत त्यांना पुन्हा घोषित करणार म्हणजे पात्र ठरवतील, तर अशा शाळांची यादीसुद्धा या शासन निर्णयामध्ये एकत्रितपणे ही येऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे मित्रांनो. आणि यानंतर मित्रांनो, आणखी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की मुंबईची जी वेतन अनुदान तपासणी आहे ती 8 तारखेपर्यंत होणार असल्याची बातमी मी सांगितली. तर 8 तारखेपर्यंत होऊ शकते किंवा समजा 8 तारखेपर्यंत नाही झाली तर खूप झाले तर 12, 13 किंवा 15 तारखेपर्यंतही होणार आहे. तर हा शासन निर्णय या महिन्याच्या शेवटपर्यंत, वेतन अनुदान निर्गमित करण्यासंदर्भातला जो शासन निर्णय आहे तो या महिन्याच्या शेवटपर्यंत किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा येऊ शकतो. आणि तेव्हा प्रत्येक विनाअनुदानित शिक्षकाला, तो मग अघोषित असो, प्राथमिक असो, माध्यमिक असो, उच्च माध्यमिक असो किंवा घोषित असो, त्यामध्ये सुद्धा माध्यमिक, प्राथमिक, उच्च माध्यमिक असे विविध जे शिक्षक आहेत त्या सगळ्या विनाअनुदानित शिक्षकांना न्याय मिळण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे मित्रांनो. परंतु आता आपणास जर हे नाही झाले तर नक्कीच मित्रांनो एकत्र येऊन ज्याप्रमाणे माननीय सुरासे साहेब सरांनी सांगितले किंवा एकत्रित या तरच आपण 100% हे अनुदान हे मिळवू शकतो. त्यांनी आपणास माहितीच आहे की जालना जिल्ह्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पोलीस ठाण्यामध्ये कंप्लेंट केली शासनाविरोधात, त्याचप्रमाणे आपणसुद्धा कंप्लेंट केली तर नक्कीच मित्रांनो एकत्रित येऊ शकतो. याच कारणाने का होईना तर आपण एकत्रितपणा दाखवू शकतो. जवळजवळ त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण नाही 8,000, 10,000, 15,000 कंप्लेंट जर गृह मंत्रालयामध्ये जातील तर नक्कीच मित्रांनो त्यावर काहीतरी तर चर्चा होईल आणि चर्चा होईल तर नक्कीच निकाल पण मिळेल मित्रांनो. म्हणून प्रयत्न करा विजय सुरासे सरांसोबत जाण्याचा. मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा मित्रांनो. धन्यवाद.